तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे रत्नदुर्ग भगवती किल्ला रत्नागिरीमध्ये. तर शुभ सकाळ आणि आज आपला आहे रत्नदुर्ग किल्ला. तर पोरं आले, कुठून आलं,
मग
कुठे आहे, कुठे आहे?
हा ते रत्नागिरी.
रत्नागिरीचेच आहेत का? लय सहली आलेत, खूप सहली आलेत मित्रांनो. आणि हा बघा एंट्रन्स कसला खतरनाक आहे. हत्तीवर स्वार मावळे, त्यांच्या कमरेला तलवार, हातात भाला, एकदम नाथखोळा. भगवती देवीचं मंदिर सुद्धा आहे आतमध्ये, तिचं दर्शन घेऊ मस्तपैकी आणि निघू किल्ला एक्सप्लोअर करायला. इथं सुंदर अशी गोष्ट दिली आहे, रत्नासूर आणि कोल्हासूर याचा वध भगवती देवी आणि महालक्ष्मी देवींनी केला आणि नंतर महालक्ष्मी देवींनी भगवती देवीला सांगितलं की तू रत्नागिरीमध्ये जाऊन वास कर. मग रत्नागिरीमध्ये भगवती देवी आली आणि तिने या किल्ल्यावर वास केला. तर अशी सुंदर अशी गोष्ट इथं वाचा. आणि इथे किल्ल्याचा मॅप आहे पूर्ण. हा किल्ल्याचा बाले किल्ला आहे आणि इथे सध्या आपण फिरतोय. येण्याचा टायमिंग आहे मित्रांनो, सकाळी आठ वाजता किल्ला चालू होतोय, सहा वाजता संपतोय. आणि इथं आल्याच्यानंतर ही गोष्ट नक्की वाचा तुम्ही, खूप छान गोष्ट आहे. कोल्हापूर कोल्हासुराचा वध केला म्हणून कोल्हापूरचं नाव कोल्हापूर पडलं आहे आणि रत्नासुराचा वध केला त्याच्यामुळे रत्नागिरीचं नाव रत्नागिरी पडले, असा विषय. इकडनं आपण स्टार्ट करू नेहमीप्रमाणे आणि इकडे येऊन संपू. इथंच मंदिर आहे भगवती देवीचं, दर्शन घेऊन किल्ला एक्सप्लोअर करू. ओके. कान्होजी आंग्रे, शिवाजी महाराजांचे आरमार प्रमुख दर्यासागर कान्होजी आंग्रे. इथे बघा दर्यासागर कान्होजी आंग्रे यांचं मूर्ती इथे एकदम छान आहे आणि मूर्ती तर बघतच राहावीशी वाटते, एवढी छान आहे मंदिर. आता आपण किल्ला एक्सप्लोअर करू. इथे बघा, इथे आपला भगवा आहे आणि किल्ल्याची तटबंदी आहे. तटबंदीने आपण वरती चढूया. या बुरुजाचं नाव बघा काय, भस्क्या बुरुज.
बसक्या बुरुज आहे. बुरुजाचं नाव आहे रेडे बुरुज. रेडे बुरुज आहे. एकदम असं आरमाराचा स्तंभ कसं असतं तसं दिसतं. लिहिलंय काय बाहेरचा व्ह्यू बघा, समुद्र. बुरुज आहे मित्रांनो, नुसते बुरुजच बुरुज आहे, तटबंदी नुसती. किल्ल्याच्या आतमध्ये अवशेष काय राहिलेच नाही वाटतं. बघूया पुढे जर समजा भेटले तर तुम्हाला नक्की दाखवेल. पण छान वाटते, समुद्र आहे पूर्ण, त्याच्या बाजूबाजूने आपण चालतोय. मित्रांनो, एकदम जुनं असं पुरातन वृक्ष लिहिलं इथं, याच्यावर लिहिलं. याच्या बाजूने अशी ही तटबंदी जुनीवाली, खूप जुनं असणार आहे झाड. या झाडाने काय काय बघितलं असेल. हे बघा, अशी तटबंदी. जरासं आतमध्ये आलं का दिसतं. या बुरुजाचं नाव आहे मारक्या बुरुज. बुरुज लय सारे बुरुज, तोफा पण पाहिजे होते, मजा आली असती. बुरुज आहे आणि इथे बुरुजाच्या खाली इथे मंदिर आहे. मंदिराचं दर्शन घेऊ, मंदिर कसलं आहे बघू आणि मग पुढे जाऊ. वेताळ बुरुज आहे, वेताळ बुरुज, श्री वेताळ देवाचं मंदिर आहे. आणि सेम मंदिर आपण बघितलं होतं खांदेरी किल्ल्यावर, तेव्हा मी ते वेताळ देवी बोललो होतो, पण ते वेताळ देवाचं मंदिर आहे. आणि त्याची हाईट वर्षानुवर्ष वाढत चालली, त्याच्यामुळे ते एवढं मोठं झालं. तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन बघा परत. आणि तसंच आहे हे पण, ह्याची हाईट वाढते की नाही काय माहिती. दर्शन घेऊया, निघूया. बाहेरून सीन बघा काय भारी दिसतो. ही जी दिसते ना तुम्हाला, ही शिवसृष्टी आहे, शिवसृष्टी. तिथे त्या महाराजांचा पुतळा वगैरे बनवला आहे आणि महाराजांच्या काळातल्या रूढी परंपरा त्या सगळ्या गोष्टी तिथं बनवणार आहे. छान आहे, बघण्यासारखं आहे. बघूया काय आहे. त्याचं काम पूर्ण नाही झालं आहे. आणि व्ह्यू बघा किती छान दिसतो. आणि तो जो दिसतोय ना तुम्हाला, हा कडेलोट पॉईंट आहे. तर ना अजून पाण्याचा टाका वगैरे काय दिसलं नाही. ते मला असं वाटतं हे जे झाड आहेत ना सगळं, त्याच्यामध्ये पूर्ण गेलं असणार. हे जर साफ वगैरे केलं ना, नक्कीच ह्याच्यामध्ये पाण्याचं टाकं वगैरे किंवा चौथरे वगैरे असणार, सदर वगैरे. काय बोलतो, बरोबर ना? इकडनं दिसते बघा ती शिवसृष्टी आणि तो तिथे कडेलोट पॉईंट. त्या बुरुज नाव आहे टेळक्या बुरुज. टेळणीसाठी वापरण्यात आला असं, कारण ह्या बुरुजावरनं मार्ग दिसतोय गडावर येणाराचा. वाघ्या बुरुज, वाघ्या बुरुज नाद नाही करायचा.
तो तिथे कडेलोट पॉईंट आहे आणि अशी पूर्ण ही तटबंदी आहे अशी, जे तुम्हाला मी मगाशी याच्यामध्ये दाखवलं मॅपमध्ये. आणि हा बालेकिल्ला आहे, हा मेन किल्ला आहे. असं मंदिर आहे मित्रांनो, खंडोबाचं मंदिर आहे. वा खंडोबा नाव गणेश बुरुज, बुरुज नाव गणेश बुरुज. आणि हा लास्टचा बुरुज असावा. बालेकिल्ला आपला कंप्लीट झाला आहे आणि निघूया आता इथून खाली. इथून जाण्याचा मार्ग आहे आणि इथे तो मॅप आहे. मॅपच्या ह्याच्याने तर पूर्ण आपण फक्त बालेकिल्लाच फिरलो आहे. असं गोल चक्कर मारला इथून असं. इथे ही तटबंदी आणि इथे हनुमानाचं मंदिर आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आपण आलेलो आहोत बादलों को चीरते हुए हनुमान मंदिराच्या इथे, जे आपल्याला तिकडनं दिसत होतं हा झेंडा आणि कुत्रे नव्हते दिसत. तर हा इकडे महादरवाजा, जो किल्ल्याचा मेन दरवाजा आहे तो हा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. इकडे कोण येत नाही, बट मी तुम्हाला दाखवतो किल्ल्याचा महादरवाजा. हा बघा, गोमुखी आकारामध्ये इथे दरवाजा आहे किल्ल्याचा. हा महादरवाजा आहे. तो बालेकिल्ला होता आणि हा महादरवाजा आहे. महादरवाजा मित्रांनो एक किलोमीटर लांब आहे. मी गाडी घेऊन डायरेक्ट हनुमान मंदिराच्या इथे आलो आणि तिकडनं मग इकडे आलो. हे बघा, इथे एक दरवाजा आहे, दोन तीन दरवाजे आहेत मित्रांनो असे. हा एक दरवाजा आहे, तो एक दरवाजा आहे. गो हा दरवाजा गोमुख आहे आणि इथे एक मोठा बुरुज आहे, तिथे एक मोठा बुरुज आहे. एक किलोमीटर लांब आहे मित्रांनो बालेकिल्ल्यापासून. हा एक महादरवाजा. इकडनं समुद्राचा भयानक आवाज येतोय आणि इकडनं किल्ल्याला चढाईसाठी आहे, पण इकडनं कोण येत नाही. आणि इकडनंच आपल्याला दाखवत होतं, पण आपण जरा डोकं लावलं आणि गणप मा हनुमानाच्या मंदिराच्या इथं आलो. तिथून आपल्याला चांगला व्ह्यू होते, म्हणजे येण्यासाठी सोपं पडलं तिथून. फक्त हनुमान मंदिराच्या इथे आलं ना तुम्ही बरोबर ह्या महादरवाजाच्या इथे येऊन पोहोचता. कोणच नाही बघा, कोणच नाही तिथे. सगळे ते बालेकिल्ला बघून घरी जातात निघून. हा महादरवाजा इथे, हा महादरवाजा ही आणि ही इथे इथे हनुमानाचं मंदिर आहे छान. आणि इथं आपली गाडी. तिथे होतो आपण, तो आहे बालेकिल्ला, ही तटबंदी आणि इथे भगवती देवीचं मंदिर. इकडनं असं आलो आपण महादरवाजाकडे. काय माहिती काय, पण इथून पुढे जायला काहीच नाही. हे इथे लास्ट, हा इथे आपला भगवा. तिथे आलं तर तुम्हाला एंट्री एंट्री गेट म्हणजे महादरवाजा बघायला भेटेल. ओके, बुरुज आहे एकदम मोठा.
आणि याच्या खाली महादरवाजा, बुरुज महादरवाजे सुरक्षेसाठी. तर आपला प्लॅन आहे की थिबा पॅलेसला जायचं, पण मला नको वाटतंय, कारण आपण किल्ले करतोय त्याच्यामध्ये कोणता पण थिबा पॅलेस हे काय महाराष्ट्राचं नाही, थिबा म्हणून एक देश आहे त्याचं. बघूया, आपण आपला ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया उद्या, तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.